पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवत दुर्गामाता दौडीला सुरुवात. पहिल्या दिवशी दौडीमध्ये धारकरी आणि हजारो युवकांचा सहभाग. सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या श्री दुर्गामाता दौडीला आजपासून सुरुवात झालेली असून तब्बल 41 वर्षांपासून संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली नवरात्रीच्या काळात सलग 9 दिवस श्री दुर्गामाता दौड काढण्याची परंपरा आजही सुरू आहे. तर पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवत दुर्गामाता दौडीला सुरुवात झालेली आहे. यंदाच्या वर्षी या दौडीची परंपरा कायम असून पहाटे ध्वजपूजन झाल्यानंतर दौडीला सुरुवात झाली. त्यानंतर श्री दुर्गामाता मंदिर येथे दौडीचं आगमन झाल्यावर श्री दुर्गामातेची आरती करण्यात आली. त्यानंतर पहिल्याच दिवशी संभाजी कॉलनी टिंबर एरिया या परिसरातून शिवतीर्थावर पहिल्याच दिवशीच्या श्री दुर्गामाता दौडीची सांगता करण्यात आली. आजपासून सुरू झालेल्या दुर्गामाता दौडीमध्ये हजारो हिंदू बांधव आणि धारकरी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी महिला भगिनींनी रांगोळ्या काढत फटाक्यांची आतषबाजी करत श्री दुर्गामाता दौडीचे स्वागत केले. तर पुढील 9 दिवस ही दुर्गामाता दौड सुरू राहणार आहे. या दुर्गामाता दौडीच्या पार्श्वभूमीवर दौडीच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.